हातात आहे असं मला वाटतं. आपण एका स्त्रीचे पुत्र नंतर आहोत, अगोदर आपण या भारत मातेचे पुत्र आहोत. आपल्याला जात नावाचं लेबल नंतर लागलं तरी चालेल, पण आपण प्रथम भारतीय आणि अंतिम भारतीय आहोत असं बाबासाहेब म्हणाले होते आणि आपण त्या वाक्यावर ठाम राहायला हवं असं मला वाटतं. जास्त बोलू का सर मी? <laughs> आणि आता भाषणात मला माहिती आहे सगळ्यांना घरी जायचं आहे, दूर दूरचा प्रवास सर्वांनी केलेला आहे, वेळेचं बंधन सुद्धा आपण पाळलं पाहिजे. मला वाटतं मोठा माणूस कोण माहिती आहे? ज्याला कुठे थांबावं हे कळतं तो मोठा माणूस. ज्या माणसाला थांबायचं कळतं तो माणूस जास्त अंतर पार करतो आणि ज्याला थांबायचं कळत नाही लोक त्याला टाळ्या वाजून थांबवतात. त्यामुळे कुठे थांबायचं हे त्या वक्त्याला समजलं पाहिजे. वक्ता म्हणजे दुसऱ्याचा कान दुखता नव्हे, दुसऱ्याच्या कानाची हिंसा करणं म्हणजे वक्तृत्व नव्हे, ओरडणं म्हणजे वक्तृत्व नव्हे, अगदी बेसूरपणामध्ये परिसराचं वातावरण दूषित करणं म्हणजे वक्ता नव्हे. नेमकं अचूक काय बोलायचंय, ज्याला आपली कविता रसिकांच्या डोळ्यात वाचता येते तो कवी. एक कवी जर व्यासपीठावर बोलत असेल तर दुसरा मुका कवी समोर बसलेला असतो आणि बोलक्या कवीपेक्षा मुका कवी जास्त हुशार असतो. त्यामुळे आपण किती बोलतो यापेक्षा आपण काय बोलतो, आपण कशा संदर्भात बोलतो याचा आपण अभ्यास करायला हवा. माझे बरेच असे मित्र आहेत जे दिवसाला 50 कविता लिहितात सर, आणि त्यांना 50च लाईक येतात. त्यामुळे आपण काय लिहितो याचं भान आपल्याला पाहिजे. मला एक जण म्हणाला की कुठेतरी अर्जंट 100 कविता पाहिजे होत्या, मी त्या 15 मिनिटात लिहिल्या. 15 मिनिटात 100 कविता. मी म्हटलं कुठल्या विद्यापीठातून पदवी घेऊन आलास मला तरी सांग, मला तुझ्याकडून काहीतरी शिकायला मिळेल. जर 15 मिनिटात 100 कविता करून तुम्ही जर स्वतःला कवी समजत असाल तर मला वाटलं ते दारू पिऊन जे डीजे समोर नाचतात त्यांनी स्वतःला मायकल जॅक्सन समजायला पाहिजे, कारण तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काही फरक जास्त उरत नाही. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपण कवी म्हणून कोण आहोत? तुम्ही स्वतःच्या नावापुढं कवी आणि साहित्यिक लावण्याच्या अगोदर आपण त्या लायकीचे आहोत का हे आपण एकदा तपासायला पाहिजे. आणि सगळ्यात मोठं हे आपल्या प्रतिभेचे यश आहे. जर निवृत्ती महाराज कानवडेंसारखा माणूस जर पारंपरिक वेशभूषात कविता सादर करत असेल, बांगर सरांसारखा माणूस स्वतःची परिस्थिती छाती ठोकून सांगत असेल तर तुम्ही खरे साहित्यिक आहात. समाधान लोणकर सारखा माणूस स्वतःच्या वर्दीचा गुमान विसरून जर आपल्या बापाला छाती ठोकपणे सर्वांसमोर सादर करत असेल तर तो खरा कवी माणूस. आमच्या वर्षाजी जाधव यांनी पहिलीच कविता पंढरीवर सादर केली. असं वाटलंच नाही त्यांचं पहिलं सादरीकरण आहे. तुमचं पहिलं सादरीकरण लोकांच्या अखेरपर्यंत लक्षात राहावं तो कवी. अनिल साखरे सर फार कमी बोलले. मुलींबद्दल कविता सादर करताना अक्षरशः त्यांना भरून आलं, भावूक झाले ते, कारण ते एका लेकीचे पिता आहेत. साहित्यिक होण्यासाठी कुठल्या विद्यापीठाची गरज नाही, तुमच्या अंतःकरणातून तयार झालेल्या भावनांचा कागदाने वेध घेणं म्हणजे साहित्य. आणि ते त्यांनी अगदी 2 मिनिटात ते सादर केलं, ते भावूक झाले. तुमची कविता जेव्हा रसिकांच्या डोळ्यातून ओघळते तेव्हा तुम्ही खरे साहित्यिक आहात आणि तुम्ही साहित्यिकाचं लेबल लावायला काही हरकत नाही असं मला वाटतं. अलकाजी साखरेसारखी एक स्त्री समाजातून घडते, शिक्षिका म्हणून उदयास येते, समाजासाठी काहीतरी करते. मैत्री कट्टा हा जो परिवार आहे, मला जर कोणी विचारलं की तुला मैत्री कट्ट्याने काय दिलं, तर मी हे नक्की सांगेल की मला मैत्री कट्ट्याने प्रेम दिलं, अस्सल प्रेम. जे प्रेम कुठेही पैसे देऊन विकत घेता येणार नाही, ते प्रेम या मैत्री कट्ट्याने मला दिलं. मी अशी या ठिकाणी कबुली देतो. त्यांनी मग ए पासून कविता सादर केली चार वेळी. मी पण मला ते नाही राहवले. कवीचं रक्त असतं, त्याला सगळ्याच विषयावर सादर करायचं असतं की हे आज तुझ्याकडे मागावी वाटते कविता, हे आज तुझ्याकडे मागावी वाटते कविता, आज तुझ्या सहवासात जगावी वाटते कविता, आणि विसरून आज नियमांचे धागे दोरे सखे मिठीत घेऊन तुझ्या डोळ्यात बघावी वाटते कविता, तुझ्या डोळ्यात बघावी वाटते कविता. शेवट आहे. तुम्ही कविता लिहिण्याच्या अगोदर आपण ती कविता जगावी, कारण जी माणसं कविता जगतात ती माणसं दुसऱ्याला आयुष्य जगण्यासाठी प्रेरित करतात. शेतकऱ्यावर लिहिणं हे सोफ्यावरच्या चहाच्या घोटासोबत संपणारं काव्य म्हणजे शेतकऱ्यावर लिहिणं नव्हे. तुम्हाला जर वास्तवतेवर लिहायचं असेल तर तुम्हाला नामदेव ढसाळांसारखं रस्त्यावर उतरावं लागेल. तुम्हाला जर वास्तवतेवर लिहायचं असेल तर तुम्हाला निधड्या छातीवर पानसरेसारख्या गोळ्या खाव्या लागतील, तेव्हा तुम्ही वास्तवतेवर लिहू शकता. गौरी लंकेश एका ठिकाणी असं म्हणतात की वो लफ्ज कितने गहरे होंगे जिसे रोकने के लिए गोली का इस्तेमाल किया जाता है. अक्षरशः तिला संपवलं. आमचे पानसरे संपले, दाभोळकर संपले, संत तुकारामांना सुद्धा संपवलं. वास्तव आहे, जरी कोणाला पटो किंवा न पटो, जे वास्तव आहे ते वास्तव आहे. कबीरांना संपवलं, एकनाथांना सुद्धा संपवलं. त्याची एक आख्यायिका तयार केली, लोकांच्या मनावर राज्य केलं आणि त्याला धर्म हे नाव दिलं. आणि या धर्मात जे बुडाले ते साहित्यिक होऊ शकत नाहीत. ज्यांना धर्मातली वास्तवता कळाली ती लोक साहित्यिक होतात, असं माझं शुद्ध मत आहे. एका रोमॅन्टिक कवितेने अध्यक्षीय भाषणाचा समारोप करतो, पण त्याच्या आधी ज्या स्त्री शक्तीने मला ह्या व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून त्या आसनावर बसण्याचे योग्य आहे की नाही मला माहीत नाही, पण तिने बसवलं, त्या स्त्री शक्तीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. ज्याने सारथी होऊन मला पुण्यावरून या ठिकाणी वाहनामधून आणलं ते आमचे दत्ताजी भोसले मित्र, त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. छोटी बहीण शिल्पा या ठिकाणी आहे, तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. त्याचप्रमाणे साहित्य सखी सरित सारिका या ठिकाणी आहे. मधुकर्णिका, जिच्या डंखाने वेदना ठीक होतात, अशी माणसं जवळ असणं फार गरजेचं आहे. सगळेच डंख विषारी नसतात हे तिला पाहून समजतं. त्यामुळे एक रोमॅन्टिक कवितेने अध्यक्षीय भाषणाची सुरुवात करतो. टाळ्या मिळाल्या तरी नाही चालेल, पण कविता नक्कीच काळजापर्यंत गेली तर कविता जिंकली मी असं समजेल की.
मुक्या वेदनेलाही तू शब्द द्यावे, कधीतरी माझ्या कवितेत यावे. मुक्या वेदनेलाही तू शब्द द्यावे, कधीतरी माझ्या कवितेत यावे. तुला मी पहावे, मला पाहताना, तुला गुणगुणावे स्वतःला गाताना. तुझ्या माझ्या बंधाचे एक काव्य व्हावे, कधीतरी माझ्या कवितेत यावे. मुक्या वेदनेलाही तू शब्द द्यावे, कधीतरी माझ्या कवितेत यावे. तूच मोगरान, तूच रात राणी, फुलांनी सजावी तुझी माझी कहाणी. मिठीतल्या क्षणांना टिपून मी घ्यावे, कधीतरी माझ्या कवितेत यावे. मुक्या वेदनेलाही तू शब्द द्यावे, कधीतरी माझ्या कवितेत यावे. तुला मी जपावे, मला तू जपावे, मनाच्या जगात मिळून लपावे. तुझ्या मी मनात माझ्या तू राहावे, कधीतरी माझ्या कवितेत यावे. मुक्या वेदनेलाही तू शब्द द्यावे, कधीतरी माझ्या कवितेत यावे. धन्यवाद, thank you. एवढा वेळ सहन केलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आणि पुन्हा एकदा जाता जाता एकच तुम्हाला संदेश देईल की आईची नाळ व्हावी कविता आणि पुन्हा ते रक्ताळलेलं बाळ व्हावी कविता. की आईची नाळ व्हावी कविता, पुन्हा ते रक्ताळलेलं बाळ व्हावी कविता. आणि जरी झाला नाही तुक्याचा मृदुंग, पण संत कबीराचा टाळ व्हावी कविता. की संत कबीराचा टाळ व्हावी कविता. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय शिवराय, जय भारत.